देशाच्या तसंच राज्याच्या राजकारणात पन्नास वर्षांहून अधिक काळ सक्रिय असलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस राज्याच्या राजकारणात वादही ठरला. तो त्यांच्या पूर्वाश्रमीच्या सहकाऱ्यांच्या आणि अमित शहा यांच्या कथित भेटीमुळं. पवारांच्या विरोधात भाजपच्या छावणीत दाखल झालेल्या सहकाऱ्यांनी विधानसभेत पवार यांच्या पक्षाचे पानिपत केलं, पण त्यानंतर लगेचच पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत त्यांची घेतलेली भेट चर्चेचा विषय ठरली. या भेटीनं राजकारणात अनेक चर्चांना उधाण आणलं. याबाबतच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, काही दिवसांपूर्वी बारा डिसेंबर रोजी नवी दिल्लीत Sharad Pawar यांच्या वाढदिवसाला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा उपमुख्यमंत्री Ajit pawar यांच्या कुटुंबियांसह प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे, सुनेत्रा पवार, पार्थ पवार यांच्यासह अनेक नेत्यांनी हजेरी लावली. यावेळी दोन्ही पवारांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांच्या मनमोकळ्या गप्पा झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यातूनच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी एकत्र यावं अशा भावनाही व्यक्त करण्यात आल्या. त्याला अनेकांनी फोडणीही दिली. या एकत्रीकरणाला प्रमुख नेत्यांनी दुजोरा दिला नसला तरीही एकत्र येऊच नये अशी भूमिका कोणी घेतलेली दिसत नाही. या एकत्रीकरणाला पूरक राजकीय परिस्थिती निर्माण होऊ पाहत आहे. राज्यात यंदा विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात जोरदार रस्सीखेच झाली. या निवडणुकीत राज्याच्या राजकारणातील सर्वाधिक प्रभावी असलेल्या पवार कुटुंबात मोठा दुरावा निर्माण झाला. bararmati त काका विरुद्ध पुतण्या अशी लढाई झाल्यानं हे संबंध अधिकच चिघळले. परिणामी दिवाळीनिमित्त एकत्र येणारे पवार कुटुंब या दिवाळीत मात्र वेगळे झाले. Sharad Pawar आणि Ajit pawar यांनी स्वतंत्रपणे दिवाळी साजरी करत जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. हा दुरावा असाच वाढत जावा अशी पवार विरोधकांची भावना फळाला येत गेली. मात्र विधानसभा निवडणुकीत आघाडीचं पानिपत झालं, त्यामुळं सर्वच पक्षात अस्वस्थता आहे. निवडणुकीतील पराभवासाठी या पक्षात एकमेकांकडे बोट दाखवलं जात आहे. तसंच अनेक मुद्द्यांवर आघाडी अंतर्गत मतभेद सुरू झाले आहेत. समाजवादी पक्षानं तर आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. ई व्ही एमवरून देखील आघाडीतील पक्षांची वेगवेगळी भूमिका आहे. धारावी मुद्द्यावरून काँग्रेस शिवसेना एका बाजूला असून राष्ट्रवादी काँग्रेसनं या मुद्द्यावर मौन बाळगलं आहे. आघाडीतील ही बिघाडी दिवसागणिक वाढत चालली आहे. त्यामुळेच आघाडीतील पक्ष आता स्वबळावर लढण्याची भाषा बोलू लागले आहेत. त्यामुळेच आघाडीतील पक्षांना आणि नेत्यांना भवितव्याची चिंता लागली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांचा झालेला वाढदिवस राष्ट्रवादीच्या अनेक नेते आणि कार्यकर्त्यांना भविष्याच्या दृष्टीनं आशादायक वाटत आहे. Sharad Pawar यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेते आणि कार्यकर्त्यांच्या मनातील विचारांना आमदार रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार यांनी वाट करून दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील दोन्ही गट पुन्हा एकत्र यावेत अशी प्रांजळ भावना त्यांनी व्यक्त केली. दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे असंही त्यांनी नमूद केलं. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित यावे अशी कार्यकर्त्यांची इच्छा असून आपलीही भावना तशीच असल्याचं त्यांनी सांगितलं.
मुळात पवार घरातील कौटुंबिक बंध अतिशय घट्ट आहेत. पवार हे वरकरणी कठोर राजकारणी वाटत असले तरी कुटुंबाच्या पातळीवर किंवा Ajit pawar यांच्याबाबत त्यांचं ममत्व अनेकदा दिसलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे सरकार असताना माध्यम प्रतिनिधींना उद्देशून आक्षेपार्ह बोलल्यानंतर माध्यमांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकला, पण Sharad Pawar यांनी स्वतः माफी मागत तो वाद मिटवला होता. घरचा कर्ता पुरुष म्हणून Sharad Pawar यांनी अधिकारवाणीनं Ajit pawar यांना अनेकदा सल्लाही दिला आहे. मात्र पक्षफुटीनंतर त्यांच्यातील संबंध ताणले गेले होते. कौटुंबिक पातळीवर फूट पडल्याचं दिसतं. ही फूट कुटुंबातील सदस्यच नव्हे तर कार्यकर्त्यांना बोचरी लावणारी होती. त्यानंतर वाढदिवसानिमित्त झालेल्या भेटीनंतर हा वाढलेला तणाव निवळण्यास मदत झाली आहे. दोन्ही पक्षातील नेत्यांनी सारख्याच भावना व्यक्त करताना दोन्ही पवारांकडे बोट दाखवत त्यांच्या कोर्टात चेंडू ढकलला आहे. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. त्यासाठी Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीला पुन्हा कार्यकर्त्यांची मोठी फौज बांधावी लागणार आहे. समीकरणं जुळवावी लागणार आहेत. सत्ता नसताना आणि पुढील काळ फारसा आशादायी नसल्यानं Ajit pawar यांच्या सोबत जाण्याची अनेकांची तयारी आहे. मात्र पक्षफुटीनंतर Sharad Pawar यांनी लोकसभा निवडणुकीत विरोधकांचं केलेलं पानिपत आणि विधानसभा निवडणुकीत पराभव पत्करावा लागूनही पुन्हा लढण्याची त्यांची उर्मी, यामुळं बरेच कार्यकर्ते पवार यांच्यासोबत आहेत. तरीही सत्ता हेच धोरण असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात योग्य वेळी योग्य निर्णय हे ब्रीदही आहे, हे सर्वांच्या ध्यानीमनी रुजले आहे, हेही तितकेच खरे आहे. त्यामुळं आगामी काळातील निवडणुकीच्या तोंडावर जर राष्ट्रवादीत काही घडामोडी घडल्यास नवल वाटण्याचं काहीच कारण नाही. यापूर्वी अनेकदा राज्यात फुटलेले पक्ष एकत्र झाल्याचं आपण पाहिलं आहे. त्यामुळं आगामी काळात पुन्हा राजकारणात भूकंप झाल्यास आश्चर्य वाटायला नको. तुम्हाला काय वाटतं, काका पुतण्या पुन्हा एकत्र येतील? आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.